जय महाराष्ट्र. आता आपण साळशिरंब्यामध्ये आहोत. साळशिरंबे, तालुका कराड, जिल्हा सातारा. आणि आज 15 नोव्हेंबर, कुशल कुस्ती संघटक पैलवान तानाजी चवरे आप्पा यांचा आज वाढदिवस. आणि या वाढदिवसानिमित्त गेली 6 वर्ष अखंड असं कुस्तीचं मैदान आजच्याच दिवशी साळशिरंबे नगरीत भरतं आणि सबंध महाराष्ट्रातून पैलवान मित्र, वस्ताद मंडळी, कला, सामाजिक, क्रीडा, राजकीय सर्व क्षेत्रातून सबंध महाराष्ट्रातून या ठिकाणी मान्यवर मंडळी उपस्थित राहतात. आणि आता आप्पा आहेत, विधानसभा निवडणूक चालू आहे, त्यामुळे यावर्षीचं कुस्ती मैदान काही कारणास्तव घेता आलं नाही. त्यामुळं आप्पांना शुभेच्छा देण्यासाठी प्रथमतः आप्पा तुम्हाला kridalaksh या यूट्यूब चॅनलकडून मनपूर्वक अशा शुभेच्छा. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. तुम्हाला मनस्वी अशा पुनश्च एकदा kridalaksh YouTube चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आप्पा, तुम्ही आजच्या या वाढदिवसानिमित्त तुम्ही आजपर्यंत लाल मातीची अखंड अशी सेवा केलेली आहे आणि बऱ्याच वर्षापासून तुम्ही मॅटवरील कुस्ती स्पर्धा प्रथम साळशिरंब्यात घेतली, तेव्हापासून तुम्ही आता कुस्ती मैदान घेतलेलं आहे. अशा बऱ्याचशाच गोष्टी तुम्ही अग्रेसर असता. राजकारणाच्या पलीकडे जाऊन हितसंबंध जपणारे एक दिलखुलास व्यक्तिमत्व म्हणून कुशल कुस्ती संघटक तानाजी चवरे आप्पांचा युवकांच्या नव्हे तर सर्व क्षेत्रातील लोकांच्या मध्ये प्रभाव आहे. तर तुम्ही यावर्षी कोणतं ध्येय ठेवलेलं आहे डोळ्यासमोर की या ध्येयानुसार की लाल मातीला त्याचा फायदा होईल?
नमस्कार रमेश सर, आपण आलात, प्रथमतः आपल्याला आपला आभार की वाढदिवसाला शुभेच्छा द्यायला आलात. तुम्ही म्हटला तसं मी गेले 20 ते 24 वर्ष झालं, 2000 साली मी माझ्या गावी मॅटची स्पर्धा घेतली. त्यावेळेला मॅट म्हणजे ग्रामीण भागात कुठली सुविधाच माहीत नव्हती. त्यावेळेला सर्व सहकार्यांच्या माध्यमातून मी 2000 साली कुस्तीलाच प्रारंभ केला. आज 2024 आहे, येणारं 25 हे माझ्या कुस्ती व राजकीय क्षेत्रातील, विशेष करून कुस्ती क्षेत्रातील 25वं वर्ष असेल की मी या लाल मातीशी प्रामाणिक आहे. त्या लाल मातीने मला भरपूर असं काही दिलं, माणसं कशी असावी, माणसं ओळखायची ताकद दिली, पैशापेक्षा सोन्यासारखी माणसं दिली. गेले 6 वर्ष मी माझ्या वाढदिवसानिमित्त भव्यदिव्य असं माझ्या गावी मैदान भरवतो. पण यावर्षी आचारसंहिता आली, आपल्याला कोरोना काळातसुद्धा सलग 2 वर्ष महामारी कोरोनाची महामारी असताना सुद्धा प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून सहकार्यातून आपण कोरोना काळात सुद्धा सलग 2 वर्ष कुस्ती मैदान घेऊ शकलो. पण आज माझा वाढदिवस आहे, लोक येतात, फोन करतात, शुभेच्छा देतात, पण माझं मन काही त्यात रमलेलं नाही की मला माझं समाधान एकच झालं असतं की आज कुस्ती मैदान असतं तर मला त्यात अजून या आनंदात भर पडली असती. मला थोडी खंत राहते की आपण आज कुस्ती मैदान घेऊ शकलो नाही, पण प्रशासकीय नियमानुसार आणि दुसरा मुद्दा म्हणजे की आपले मित्रपरिवार माझ्या वाढदिवसाला मुंबईवरून, पुण्यावरून, बारामती, महूद, नगर, सोलापूर, इचलकरंजी, शाहूवाडी, शिराळा, वाळवा, पाटणमधून येणारे मित्रपरिवार, माझ्यासोबत असणारे गावातले सहकारी मित्र, तालुक्यातील सहकारी मित्र, हे जर आपल्या कुस्त्याला आले, त्यांचा सहभाग झाला तर आपला कार्यक्रम आनंदात सहभागी बाहेर पडतो. हे सर्वजण आपापल्या मतदारसंघात आपल्या उमेदवारांच्या, आपल्या आमदारांच्या प्रचारात दंग आहेत. ते येणार नसतील तर आपला कार्यक्रम किंवा शासनाने नियमात सुद्धा आपण राजकीय सामाजिक क्षेत्र असल्यामुळे आपण घेऊ शकत नाही. ह्या मुख्य कारणामुळं मित्रपरिवाराला यायला गावणार नाही हे खरं कारण असेल. देणगीदारांचं आपल्याला फार मोठं सही लाभतं सहकार्य. गेले 6 वर्ष पहिल्या मैदानाला देणगीदार आहेत, ते सुद्धा मला ह्या वर्षापर्यंत देणगीदार लाभतात. हा एक त्यातला सांगण्याचा आनंदाची गोष्ट आहे. या सर्वांचा विचार करून मी पुढला असा निर्णय घेतला की आपण कुस्त्या निवडणूक झाल्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये सालाबाद प्रमाण आपलं जाहीर कुस्ती मैदान हे नियोजित चालू ठेवायचं, त्यात कुठली कमतरता येणार नाही. त्याला जोड म्हणून माझ्या डोक्यात अशी संकल्पना आहे की आपण लाल मातीतली कुस्ती रुजवलीच, पण आपण आता 21व्या सदीत मॅटवरली कुस्ती आज आपण बघतोय चालल्या पुण्यासारख्या ठिकाणी बाहेर स्पर्धा होते, तर आपण मॅटवरली सुद्धा स्पर्धा रमेश थोरात सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण मॅटवरली सुद्धा स्पर्धा, भव्य दिवस स्पर्धा सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या पैलवानांना ओपन ठेवून ती सुद्धा स्पर्धा पार पाडायचा संकल्प मी यावर्षी घेतला आहे. मला आज भरपूर शुभेच्छा आल्या, आत्तापर्यंत भरपूर लोकही भेटून गेली. पण माझं मन आज कुस्त्या मैदान जर असतं तर अजून तुम्हाला खुलायला दिसलं असतं रमेश सर की आपला पिंड आहे की लाल मातीनं आपल्याला मोठं केलं. आणि मी कुस्ती क्षेत्र हा एक वेगळा भाग ठेवला आहे, राजकारण हा वेगळा ठेवला आहे. कुस्तीत जे माझ्यासोबत आहेत ते माझ्यासोबत आहेत, राजकारणात असते राजकारणात आहेत. कुस्तीमध्ये राजकारण आणायचं, राजकारणाच्या पलीकडे कुस्ती जोपासायची मी पहिल्यापासून ध्येय धरून ठेवलेला आहे, ती मी आयुष्यभर जोपासणार, हा मी तुम्हाला शब्द देतो.
खरंच धन्यवाद. या ठिकाणी आप्पांनी आपलं मनोगत व्यक्त करताना, आपल्याला सूचना करताना मातीतल्या कुस्तीबरोबर या वर्षीपासून मॅटवरची स्पर्धा व्हावी यासाठी एक धोरण आखलं जाणार आहे हे देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे. गे माय भू तुझे मी फेडीन पांगसारे आणीन आरतीला हे चंद्र सूर्य तारे. जन्म देणारी माता असते आणि जी सांभाळ करते ती माती. या उक्तीप्रमाणे आप्पांनी मातीवर असं प्रेम केलेलं आहे आणि मातीनं देखील आप्पांच्यावर मनापासून प्रेम केलेलं आहे आणि त्याबद्दल आप्पांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि पुनश्च एकदा आप्पांना कला, सामाजिक, क्रीडा, राजकीय सर्व क्षेत्रातून त्यांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.